आजी कुठं निघाला?
शेताकडे निघाली ग माय.
आणि कशाला?
ते जनावर नेऊन ठेवल्यात की ग माय आजोबा तुझे.
जनावर घेतल्या तर
मग कालच घेऊन ठेवल्यात.
आणि होत आहे तुम्हाला?
अहो माय त्यानं घेते की म्हातार.
माय आजी तुमचं ही शेत आहे.
मग
आणि माय सोयाबीन कसलं भारी आले हो.
मग मग त्याला दिष्ट लावू ग माय, किसी का नजर ना लागे. थू थू.
आय हवे म्या उघड नीट म्हणा गेले तर तुम्ही दिष्ट काढाला माय. माझी कशाला दिष्ट लागते तुमच्या सोयाबीनला?
अगं माय दिष्ट लावू नको नसा जाईल सगळंच ती सोयाबीन
कशाला जात आहे?
जाते ग माय. आता म्हैशी ती आणायची आता मलाच. बाब
आणि तुम्हाला ऐकत आता पाडतीला तुम्हाला.
ग माय पाडतील कशाला, घेऊन जाते ग माय.
होय जावा राखा मग माय, का करता आता?
तू कशाला आली सगळं शेतात मग?
आणि तुमच्या शेतात लागून माझं शेत आहे की.
आई बाय एकदम.
उगा बघा आलते आजी कस काय आले आहे, आजीला चला येत नाही म्हणून आलते.
होय.
हा
जा मग शेताला तुझ्या.
हा चालले. आजोबा कुठे गेल्या ते?
आजोबा तिथं बसले तर मग ऐशाने.
म्हशी आणाय बसल्या तर.
मशा.